कोणी ब्रिजवरती येणार नाहीये. वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नागरिकांना नम्र विनंती आहे. झपाट्याने पाण्याची वाढ होत आहे तरी नागरिकांना सूचना आहे की कुणीही पाणी पातळीच्या ठिकाणी उपस्थित राहायचं नाही आहे. नागरिकांनी कुणीही ब्रिजवरती गर्दी करायचं नाही आहे. सर्वांना सूचना आहे, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. नागरिक कुणीही ब्रिजवरती पाणी बघण्यासाठी येणार नाही आहे.
सध्या पाण्याची जी काही वाढण्याची शक्यता आहे ती एक्झॅक्टली सांगू शकत नाही, परंतु 2 ते 3 फुटांवरती, साधारणपणे 45 फुटांवरती पाणी जे जाईल अशी शक्यता सध्या रेस्क्यू टीमकडून सुद्धा किंवा या ठिकाणी जे काही संबंधित अधिकारी आहेत यांच्याकडून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. 45 फुटांपर्यंत पाणी जाण्याची दाट शक्यता आज रात्रीपर्यंत.
हाय सुनू, बोल. हे बघ भाऊ आहे.
कोयना धरणातील लोकांनी इतर घाट रात्रीच्या दरम्यान
अगं पाणी काय इथं फोटो काढले ना आपण.
त्यामुळं जे काही 24 तास बघितले की दुसऱ्या दिवशी मात्र या ठिकाणी पाण्याची पातळी वाढते.
दिसते काय बघ पाणी. पाणी दिसते काय? बस बस, किती आहे पाणी? हा बोल. हा नाही, तू फक्त बघ ना पिल्लू, काय करायलास? बघ बघ, पाणी बघ किती आहे. बघ, 43 फूट. येस.
सध्या आपल्या प्रेक्षकांनी काही कमेंट्स केलेले आहेत. शरद खोत यांनी विचारलेलं आहे, आता पाणी किती आहे?
काय?
तर या ठिकाणी आपण लाईव्ह झूम करून दाखवतो तुम्हाला.
बर बर, ठीक आहे, ओके. मग केलीस काय?
43 फुटांवरील पाणी पातळी आहे.
आणि कर.
विष्णू यांनी एक कमेंट केलेली आहे, पाणी कमी होत आहे का?
बघ पाणी बघ.
तर विष्णू, पाणी कमी होत.